आई सवारी महाराजा महाकाल की। देवों के देवी और कालों के काल की। देवों के देवी और कालों के काल की। आई सवारी महाराजा महाकाल की।
आणि जे काही कमतरता असेल ते दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 100% करण्याचा शब्द मी या ठिकाणी देतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, माझं दैवत आदरणीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने छोट्या खानी आपल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि गेल्या मागच्या, हे तर निमित्त आहे, पण गेल्या मागच्या काही दिवसापूर्वी आमचे मित्र विशाल भाऊ यांनी जी बातमी या जिल्हा परिषद शाळेची जी लावलेली होती त्याची दखल मी काही दिवसापूर्वीच घेतली, परंतु मी मुंबईला असल्यामुळं काही गोष्टी या ठिकाणी झाल्यात. परंतु मी या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो की जे काय या ठिकाणी वस्तू भेट इतर आमच्या सहकाऱ्यांना दिल्यात आणि जे काही कमतरता असेल ते दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 100% करण्याचा शब्द मी या ठिकाणी देतो. कारण विशाल भाऊंचा उपक्रम, त्यांनी जो उपक्रम घेतला, त्यांनी जो उपक्रम केला वहिनीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, त्याच्यानंतर बऱ्याचशा सहकाऱ्यांनी या ठिकाणी खारीचा वाटा उचलला आणि मला त्यांचा मध्यंतरी फोनही झाला की भाऊ असा असा विषय आहे, तो तुम्ही केला पाहिजे. आणि हे फक्त निमित्त, परंतु मुख्य कारण काम आपलं निश्चितपणाने जे तुम्ही सांगाल ते काम इथे करण्याचा प्रयत्न माझा 100% असेल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक सुरेश भाऊ यशोदे पैलवान, ग्रामपंचायतचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा मोरे, आमचे सहकारी डॉक्टर सूर्यभान दादा, त्याच्यानंतर या ग्रामपंचायतचे माजी सरपंच पती आदरणीय छोटूभाऊ कोळी, या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी मित्र उपसरपंच विशाल भाऊ, माजी उपसरपंच विशाल भाऊ खेडकर, माझ्यासोबत आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते विलास दादा, या ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंचपती गणेश दादा माकुने, माझे सहकारी मित्र रुपेश भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व लल्लाभाऊ मोरे, आमचे सहकारी मित्र घोडेस्वार बंधू, आणि आमचे जे या ठिकाणी लायब्ररी जे चालते त्याचं मुख्य नियोजन ज्यांच्याकडे आहे, जे कायम आम्हाला विद्यार्थ्यांच्यासाठी ज्यांची धडपड असते, ते आमचे सहकारी, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बाविस्कर सर, सर्व आमच्या शिक्षिका भगिनी व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर अजितदादांचा वाढदिवस म्हटल्यानंतर एक पर्वणी आमच्यासाठी असते. अजितदादा महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आहेत. जेही काम हातामध्ये घेतलं ते काम ठोकपणे करण्याची धमक त्या नेत्यामध्ये आहे. आपण अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राने दादांचं काम बघितलंय आणि म्हणून छोट्या खाणी आम्ही एक संकल्प केलाय की वटवृक्ष लागवड, आम्ही 1000 वटवृक्षांची लागवड दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण पंचकृषीमध्ये परिसरामध्ये करतोय. वटवृक्ष आम्ही यासाठी निवडला की वटवृक्ष म्हटल्यानंतर वडाचं झाड हे दाट सावली देणारं झाड आहे, ऑक्सिजन देणारं झाड आहे आणि त्याच आधारावरती अजितदादांचं सुद्धा काम सामान्यातल्या असामान्य कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम, ताकद देण्याचं काम, विकासाच्या दृष्टिकोनातून विकास कामं करण्याचं एक विजन त्या नेत्यामध्ये आहे आणि एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व दादांच्या रूपामध्ये आहे. आणि म्हणून वटवृक्ष लागवड आम्ही त्या निमित्तानं 1000 वटवृक्षांची लागवड या 8 दिवसाच्या सप्त्यामध्ये आम्ही करणार आहोत. मी या निमित्तानं सर्वांचे आभार मानतो की या ठिकाणी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्व उपस्थित झालात. मी मनापासून सर्वांच्या वतीनं, कंडारी गावाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
DJ Ratan, DJ Ratan,
आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
DJ Ratan, DJ Ratan,
सब जानू तन सब बेरा है, अंधकार तू तो सब नहीं दे रहा है. भोला मेरे भोला मेरे भोला मेरे भोला मेरे, तू ही अंधेरा तू ही सवेरा है. देवों का भी दानव का भी तू पूजा है मानवता की, तू रावण का अरे रमा रमा तेरी गैल अमर कांवड़ झाकी. पकड़ बम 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 लहरी पकड़ बम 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 लहरी। तीर क्षमा छल कपट आदि, कसम राख कर सब तन जला दी। चरण शरण में भगत सुबोला मेरे मन में वास कर, बना दे भला भी कदापि अहंकार ना, अभी बड़े प्रतापी भरम बने ना, हानि करे तू ही है एका, तू ही रचेता, स्वामी विनाशकारी।
उसके सिवा नहीं मैं किसी को जानता हूँ। अरे मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ, मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ,
मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ, मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ।
उसके सिवा नहीं मैं किसी को जानता हूँ, उसके सिवा नहीं मैं किसी को जानता हूँ। मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ, मैं भोले का दीवाना भोले को मानता हूँ।
आई सवारी महाराजा महाकाल की, देवों के देवी और कालों के काल की, देवों के देवी और कालों के काल की, आई सवारी महाराजा महाकाल की।
DJ Ratan, DJ Ratan,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.